बरं धामण आहे.
हा, आता ही धामण तर नाहीये, पण खरोखरच नाग आहे.
आता आहे का धामण? कशात आहे?
घाबरत कसं नाही तू?
कुठे आहे? मावशी कुठे आहे?
इथे.
त्या याच्यामध्ये.
जातो का साप पकडायला?
झाकून ठेवलं आम्ही.
अच्छा.
ते घे ना, पार टिकाव ना, टिकाव टिकाव.
अरे तिथे जागा आहे का?
ह्याच्यात
काहीतरी आणा ना खोरं वगैरे, कसं नाही ना
टिकाव ना, टिकाव ना, टिकाव टिकाव.
धामण.
आधी कुठं होता?
इथंच होतं ते. ते लय वेळा बघितलंय काय, फोटो आहे माझ्याकडे.
बघू, मला दाखव फोटो. तोंडवर काढलं होतं काय?
मी परवा दिवशी तिथं बघितलं मी.
नाही नाही, आता इथं तोंडवर केलं का?
हा, तोंडवर केलं होतं काय.
तिथं पकडलं ना आपण तसंच आहे मग.
तो पिवळा वाला तो खाल्ला
हा हा, ते धामणच आहे, पण ते काय आता ती दररोजच तिथे यायला लागली, त्याच्यामुळे ते बाकी करत काय नाही ती.
ते पण आहे.
हा हा,
ते बघा, इथे आहे ती. हा, इथं. हा, इथं.
हा, दिसतंय बघा, दिसतंय बघा,
हा,
दिसतोय ना?
दिसतंय दिसतंय मला केवढा हे काय दिसतंय बघा, हे काय दिसतंय.
दिसतंय का? हा, हे काय समोर आहे, खाली दिसलं का?
हा.
हा.
अरे देवा, त्याच्यातला साप नाहीये दादा.
काय आहे का? नाग आहे,
ती धामण आहे, हा नाग आहे.
नाग आहे.
मला वाटलं तुम्ही जो फोटो दाखवलाय का तो
ते काय जीभ बाहेर काढ.
हा,
ह्या सापाचा, इथल्या सापाचा आहे. तो साप पुढे रस्त्यावर दिसला असेल, तो धामण आहे, हा नाग आहे.
नाग आहे का खरंच?
तुम्ही कुठला फोटो काढलाय?
नाग आहे हा.
अरे मग ती वेगळी, मग ती तिथं तिथं घर आहे.
इथलं परवा दिवशी इथलं.
मग ती आम्हाला दररोजच दिसतं ते. मग दररोज दिसतं म्हणलं जाऊ दे, पण ती आता दररोज इथे यायला लागली ना.
नाही, तो दररोज दिसते ती नाहीये.
होल मध्ये बघ किती होल मध्ये खालती.
ऐका माझं, तो दुसरा पण आहे हा.
असतात साप. आता आपण अशा ठिकाणी राहतो,
ते बाहेर
हा, बाहेर येतोय वाटतं,
हा, हे तर वेगळंच आहे. काढलं.
आम्ही परवा दिवशी इथलं नाही.
पण इकडे पळायला तर म्हणजे तुम्ही काढू का हे?
ते आता त्यांचे काढून इकडे ठेवा ना.
कुठे जाणार नाही आम्ही.
पण ती फुस नाही करत आहे ना, धामण असल्यावरती फुस करेल.
video बघितले, विहिरी बिहिरी कुठले कुठले काढले त्यांनी.
फण वर तोंड काढलं पण ते फण नाही काढलं.
ही कुंडी काढा ना, कुंडी कुंडी.
नाग असं फण काढतात ना तोंड लगेच.
थांबा, त्याला पकडते मी आता.
हे लय लांब लांब
तर मला फोटो दाखवला तो धामणचा होता का हो दादा?
नक्की नाग आहे.
माझा विश्वास नाही का तुम्हाला?
हा, आता तुम्ही एक्सपर्ट आहे म्हणा, त्याच्यात तर काय वादच नाही.
<laughs> तर दादांनी आधी फोटो दाखवला कुठला तरी रोडवरचा धामण होता, त्यांना वाटलं
अहो तो इथलाच आहे, हे काय इथलाच फोटो आहे.
नाही, इथलंच आहे. परवा दिवशीच काढलं, काल याच
इथलाच आहे ना.
हा
टायमाला काढलं मी.
त्यांना तुम्हाला असं वाटलं ना की तोच साप इथं आहे म्हणून,
हा,
काल तोच फिरतोय नेहमी इथं.
तर तो नाहीये.
पाहिलं, हे बरं झालं आपण काय ट्राय नाही मारलो,
रोज फिरतोय.
<laughs> तुमचा ट्रायल घेतला असता चांगलाच.
आहे का नाही? हे नाग आहे वगैरे हे नव्हतं माहिती ऍक्च्युली ना.
नाग लय चपळ राहते बरं.
त्यावेळेस दिसलं का? तुम्हाला काय मालूम मी
अहो नाही, मग ही तर वेगळी राव, मग ती दुसरं पण आहे अजून. मग
पोराने बघितलं.
मी पाहिलं त्याचा कलर तर हा नाही ना पण.
हा हा भूती नाग आहे.
तोंडच आलंय नेमकं.
शपथ, नागच आहे.
मला वाटलं शेपटी येईल,
नागच आहे.
कोण चालला
पण तोंडाचाच भाग आला.
अहो, शपथ, नागच आहे.
तोंडच आहे.
त्या पोराने बघितलं म्हणजे
मी तर थोडंच बघितलं तर ओळखला लगेच.
हो.
आता बोला बरं, धामण आहे.
आता ही धामण तर नाहीये, पण खरोखरच नाग आहे.
आता आहे का धामण?
हा, पा.
हा, अहो पण मग थांबा एक मिनिट,
पोराने बघितलं, हेच साप बघितलं त्या पोराने.
हा, असली नाग आहे ना ह्यो.
अजून एक इथं आहे दुसरा.
त्याला खाल्लंय,
त्या पोराने
अजून एक आहे.
त्याला खाल्लेलं आहे, हा.
खाल्लंय काहीतरी.
त्या पोराने बघितलं, हीच नाग
त्या
हो, त्याने काहीतरी
होता.
पा, त्या.
खाल्लंय.
प्रणया, ए प्रणया,
हो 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 हो. बघा, धामण म्हणत होते, निघलाय नाग.
प्रणया.
हो ना, आणि ते पण याच्यावर लय ना ते पा.
हो, त्याने काहीतरी खाल्लंय.
बापरे,
दिसतोय ना आता इथनं.
ते खाल्लंय त्याने काहीतरी.
खाल्लंय त्यानं.
अयो.
नाही, हा तर छोटा आहे, मी दिसतो त्याला मोठा आहे.
ना.
खाल्लंय त्यानं, खाल्लेलं आहे.
काय माहिती.
हा, ते पा कसं हे करतोय.
जा काकांकडे.
अरे,
काका धरा याला, घ्या. याला दिसेना गज त्याच्यात अडकलेलं आहे का दादा पलीकडे?
बाबा.
काय पाहिजे?
ते गज हळूच.
काढू का? थांबा,
थांबा थांबा
नाग वाटतोय
उचलतो हळू. सांगा फक्त किती उचलायचं आहे.
थांबा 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 थांबा, हळू,
नका नका नका, ते अंगावर येईल, अंगावर येईल, नका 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 काढू, नका
बस का?
नको, थांबा, सोडू नका आता, सोडू नका, सोडू नका दादा.
काढू, त्यांच्या अंगावर येईल ते.
ना, बस, हात नाही लावते मी काहीच.
लय लय
हा ना मग.
ओ
ते पा केवढा आहे.
शपथ. नाही, मग मी पाहिलं ना ते मोठं होतं ते कारच्या खाली मग.
धामणीचा फोटो टाकून द्याला.
मग अजून एक आहे का आता?
हा, आणि चपळ आहे पुन्हा.
हा, नाही हो, पिल्लू नाहीये.
पिल्लू आहे ना हे?
मोठा आहे ते, पिल्लू कशाचं आलंय?
मध्यम आहे, मध्यम.
हा, ते पा.
नाही आलं.
त्यांनी धरलाय का ते काय असं सोडणार का ते?
आजी.
अरे ते बाळा
साप आहे म्हण. साप साप.
केवढं आहे?
कुठे आहे साप?
केवढं आहे?
प्रणय बघायचं तुला? बरं ये, तू बघ बरं.
हात लावायचा का तुला?
तू बघ ना, बघायचं.
लाव ना.
नाही.
हिला दाखवा.
डिपेंड असतं.
तो तुला खाईन का?
हॅलो मम्मी, नाग आहे.
हो, याला ना याचं बूट खाईन ते साप.
हा ना मग.
हाताला येईल तुमच्या.
ते बाय फुस कसं करते, कसा आवाज देतो आहे का? ते पा आहे का, किती आवाज येतोय.
कसं करतोय तो? तू आता वळवळ केली ना, लय रगीलपणा केला की ते सापाच तुझ्या अंगावर सोडीन मी आता.
नाही का?
यांनाच बोलवन मग.
हा, गेला आता, आता गेला.
एवढं क्यूट बाळ आहे, कशाला सापाला सोडता हो?
अहो, ते क्यूट बाळ किती त्रास देते काय सांगावं तुम्हाला.
द्या आम्हाला, द्या, आम्ही घेऊन जातो. आम्ही त्याला सर्पमित्र बनवू.
छोटं होतं ते बेडकाला धरलं त्याने. मी
त्याच्या पप्पाला
तो
गाडीत बसत होतो
ते
येईल पण तुमच्या संग, जाता त्यांच्यासोबत साप
अर्धा तास.
पप्पाला ते सकाळ सकाळी एक कार.
पकडायला.
गेलंय पण ते गाडीत होता, आम्ही सगळं जाळ बीळ केला होता.
ते एक वेळ कुत्र्याला टाकते पण बहिणीला खायला देत नाही तो.
येतो का? अरे बाळ, आमच्या सोबत येतो तू?
इतका रगील आहे.
आमच्या सोबत, आमच्याकडं.
त्यांच्याकडे जातो का सापा पकडायला?
आ?
जाय जाय, तू जाय,
जातो.
आम्हाला ती फॅमिली
जा ना.
पुन्हा खरंच जाय,
का
चल ना.
तुला पक्का दर्शन जाय.
दररोज येते ना.